नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण?
नमस्कार. हा, चार आहेत ना.
किती आणलेले? चार आणलेले आहे का? दोन तपासून आहे का? काय सांगितलं बरं यांच्या?
तपासून तपासून
काय सांगितलं मामा?
3.5 महिन्याचे तपासून.
3.5 महिन्याच्या तपासून आहे का? किंमत काय सांगितली?
किंमत सांगायला 1,40,000 रुपये.
1,40,000 सांगायला का? आणि द्यायला?
द्यायला देऊन हिशोबाने 1,10,000.
तर एक फायनल बोला ना. 1,10,000 पर्यंत फायनल होईल का? साधारण किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. दात किती गेलेले?
सहा सहा दाती.
सहा सहा दाती वासरी आहे का?
12 लिटर दूध आहे.
दूध 12 लिटर आहे. दुधाला बांधून आहे का?
दुधाला बांधून.
कुठली खरेदी आहे आपली?
हा, खरेदी काय 60-60.
खरेदी खरेदी कुठालची आहे आपली?
इकडले कोलार.
कॉलरचीच खरेदी आहे का? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या भेटत असते मित्रांनो यांच्या. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं?
45,000 रुपये.
45,000 सांगायला आहे. काय का पण आहे का?
नाही नाही, parathi.
पार्टी आहे का? दूध किती आहे खाली?
दूध तिला 10 लिटर आहे.
10 लिटर दूध आहे का? आणि आता म्हणजे बांधून आहे का दुधाला?
हा, बांधून बांधून.
किती वंदा आहे आता साधारण?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. 45,000 बोलता येते, पण कमी जास्त होईल. सहा दाते वासरी. शेजारची
ती का ती parathi ना.
ती पण पार्टी आहे. सहा दात वासरी आहे का? पाहू शकता मित्रांनो, सहा सहा दात वासरी आहे. तर एकदम टॉप क्वालिटीचे आहे. 13-14 लिटर दूध आहे. आणि किती लिटर दूध आला बांधून आहे?
13-14 लिटर दूध आहे, 12 लिटर पक्क राहील.
12 लिटर पक्क आहे. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल इथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता यांना. तर काका काय सांगितले बरीचे?
नमस्कार. 4 महिन्याचे गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे का? तपासून. दूध किती आहे खाली?
8 लिटर.
8 लिटर दूध आहे का? दुधाला बांधून राहता का आपण? आणि किंमत काय सांगितली?
सांगा 55,000. 55.
55,000 सांगायला आहे का? आणि कमी जास्त होईल का?
हा, होईल ना.
होईल ना, या वराला बसल्यावर मागं पुढं होईल ना भाऊ.
तर एक फायनल बोल ना मग आपल्याला.
अहो, तुम्ही बोलल्याशिवाय नाही व्हायचं आम्हाला.
एक फायनल सांगा आता. 50ला फायनल होईल का?
50ला देऊन टाकू.
साधारण किती आणलेले आहे आपण?
आपल्या 10-12 होत्या,
10-12 होत्या, 7 शिल्लक राहिले.
7 राहिल्या.
आणि किती आणले आता ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दात किती गेलेले? दात सहा दाती वासरी आहे का?
6 दाती.
पाहू शकता मित्रांनो, सहा दाती वासरी आहे. तर हिचे काय सांगितले बरं?
पार्टी आहे.
पार्ट आहे का? दोन्ही पण पार्ट आहे. किंमत काय सांगितली यांची?
हो, ही पार्टी आहे, ती पार्टी.
किंमत किंमत
किंमत त्यांचे 45 45 सांगतो आम्ही.
45 45 सांगते मित्रांनो, पण कमी जास्त होईल व्यवहार बसल्यावर. खरेदी कुठालची आहे आपली? खरेदी खरेदी
खरेदी आपली खेड्यापाड्यावरची जाते. हा, आपण बाहेरचा माल नाही आणत भाऊ.
खेडेपाड्यावरचीच आहे. कोणते कोणते बाजार, कोणते कोणते बाजार करता आपण?
आपला राहुरी विद्यापीठच असतो माल सगळा. ओके.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण काष्टी करतो, कोपरगाव करतो, लोणी, घोडेगाव.
काष्टी, कोपरगाव, लोणी, घोडेगाव.
हा
आणि जर कोणाला जर गोट्यावर जर शिल्लक असतं,
हा, गोट्यावरच मोकळ्या गोट्यात घेतो आपण माल एकदम घरून.
गोट्यावर पण भेटत असते मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल इथं तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांना घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितलं बरं?
नमस्कार नमस्कार. पार्टी दुधावर.
दुधावर पार्टी आहे का? किती लिटर आहे?
8-9 लिटर दूध आहे, दोन जाती.
8-9 लिटर दूध आहे का?
दोन दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दूध किती निघलं होतं जावा जनली होती तेव्हा?
तिला 18-19 लिटर पहिलं पिळेल.
18-19 पिळलेलं आहे का? पाहू शकता मित्रांनो. किंमत काय सांगितली?
किंमत सांगायला 45.
45 सांगायला आणि द्यायला
द्यायला देऊ कमी जास्त 40ला.
40ला होईल का?
हा, 40.
चला मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. लोणी बाजारमध्ये यांची दावण असते इथं. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांचे?
नमस्कार, बोला. जोड्याचं काही केलं?
एक एकीचे सांगा ना, एक एकीचे.
यांचा 85चा भाव सोडलाय.
85चा का? काही कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर किती होईल फायनल?
फायनल 70-75चा भाव.
पाराठे आहे का? किती महिन्याच्या? किती महिन्याच्या तपासून? किती महिन्याच्या?
4 आणि 5.
4-5 महिन्याच्या गाभण आहे का मित्रांनो? पाहू शकता. साधारण दूध असेल ना खाली?
10-10 लिटर दूध आहे.
10-10 लिटर दूध आहे. किती वंदा आहे बरं आता? तिसऱ्यांदा खाली झालेलं आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम तिसऱ्यांदा खाली झालेलं आहे. एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो. तर कोणाला घ्यायचे असेल तर बाजारमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार काका. नमस्कार भैया, किती आणलेले आज? किती हिचे काय सांगितले बरं? 65,000 सांगितले का? काय गाभण आहे का? दुधावर आहे का? किती लिटर दूध आहे? 12 लिटर दूध आहे का? किती वेळा खाली झालेली आहे? दुसऱ्यांदा का? जणून किती दिवस झाले बरं? 2-2.5 महिने झालेले आहे का? काय कमी जास्त होईल ना? हिचे काय सांगितले बरं? 70,000. किती वंदा आहे? दात किती गेलेले? दात कडदाताला आहे का? शेजारची कडदातालाच आहे. साधारण दूध किती देते बरं? 15 लिटर दूध आहे. दुधाला बांधून असता का नाही? नाही, दुधाला बांधून असता का? दुधाला बांधून थोडंफार कमी जादा 1-2 लिटर पण पक्का असतं मित्रांनो, पाहू शकता. म्हणजे हिचे काय सांगितले बरं? 16 लिटर दूध आहे का? किती अंदा आहे आता? चौथ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, चौथ्यांदा आहे. किंमत काय आहे? हा, 75 सांगायला आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. तर कोणाला घ्यायची असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
ती पाहिजे ती ना.
नमस्कार भैया, पाराठी आहे का?
सहा सहा दात.
सहा दात वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दूध किती आहे बरं?
दूध 7 लिटर दूध आहे, 7 लिटर.
7 लिटर दूध आहे का? पाहू शकता मित्रांनो, 7 लिटर दूध आहे. तर किंमत काय सांगितली?
किंमत सांगायला मला 35,000.
35,000 सांगायला आहे आणि द्यायला
त्याला देऊन टाकू 28-30 पर्यंत.
28पर्यंत होईल का? पाहू शकतो मित्रांनो, 28पर्यंत फायनल होईल. दात सहा दाती वासरी आहे.
काय जाती वासरी काय माप बघा.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल तुम्ही पाहू शकता, एकदम क्वालिटीची आहे.
क्वालिटीचे काय आहे?
घ्यायची असेल तुम्ही इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.